दुसरा भूतकाळ. लक्ष द्या इकडं. आज आपण टेन्स मधला तुमचा प्रेझेंट टेन्स झालेला आहे. झाला की नाही? प्रेझेंट टेन्स मध्ये किती प्रकार असतात सांगा बघू.
चार.
चार प्रकार असतात. पहिला प्रकार कोणता? Simple present tense.
Simple present tense.
दुसरा
Continuous present tense.
Continuous present tense. तिसरा perfect present tense आणि चौथा
Perfect present tense. Continuous
perfect continuous present tense.
continuous present tense.
Okay. असे आता भूतकाळामध्ये पास्ट टेन्सचे सुद्धा किती? चार प्रकार पडतात. किती प्रकार पडतात? चार प्रकार पडतात.
चार.
पहिला कोणता? Simple past tense. कोणता आहे पहिला प्रकार?
Simple past tense.
Simple past tense म्हणजेच काय?
साधा वर्तमान भूतकाळ.
साधा काळ. साधा भूतकाळ. साधा भूतकाळ. आता याच्यामध्ये सेंटेन्सेस कसे येतात बघा. सेंटेन्सेस कसे येतात बघा. पहिलं सेंटेन्स आहे ती शाळेला गेली. ती शाळेला गेली. ती शाळेला गेली. दुसरं आहे वाक्य त्याने आंबा खाल्ला. त्याने त्याने आंबा खाल्ला.
खाला.
पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळ. भूतकाळ म्हणजे काय सांगा बघू? घडून गेलेल्या घटना. बघा, ती शाळेला गेली म्हणजे ती शाळेला जाऊन पोहोचलेली आहे, म्हणजे गेली ती शाळेला. ओके. पुढं दुसरं वाक्य त्याने आंबा खाल्ला. त्याने आंबा खाल्लेला आहे. मग तो आंबा खाल्ला म्हणजे हे काय झालं सांगा बघू. इथं बघा क्रियापद गेली आहे आणि इथं क्रियापद काय आहे सांगा बघू? खाल्ला.
खाल्ला.
मग काय इथं काय लागलंय सांगा बघू क्रियापदाच्या शेवटी?
ल ची बाराखडी. ल ची बाराखडी.
ल. इथं सुद्धा काय लागलंय?
ल.
ल. म्हणजे सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये कशाची बाराखडी लागली होती? त ची बाराखडी.
त ची.
आणि सिंपल पास्ट मध्ये कोणती बाराखडी लागते?
ल ची.
ल ची बाराखडी. म्हणजे मराठी वाक्याची ओळख काय येणार सांगा बघू. मराठी वाक्याची ओळख म्हणजे मराठी वाक्य आपण कसं लिहायचं किंवा कसं ओळखायचं? मराठी वाक्याची ओळख काय येईल? ल
बाराखडी.
ल ला ली काय ते असेल ते ल ची बाराखडी.
बाराखडी.
समजलं तुम्हाला हे इथपर्यंत समजलं का? आता याच्यानंतर काय आपल्याला बघायचं आहे? फॉर्मेशन. काय बघायचं आहे? फॉर्मेशन. आपण कसं वाक्य बनवायचं? फॉर्मेशन. फॉर्मेशन म्हणजे काय रे?
रचना.
रचना. फॉर्मेशन काय येईल सांगा बघू. Formation subject plus
Subject. Verb.
subject plus verb.
Verb.
पण वर्ब कोणत्या फॉर्म मधलं येईल सांगा बघू? पास्ट फॉर्म मधलं.
Past.
कोणत्या फॉर्म मधलं येईल वर्ब? पास्ट Form मधलं.
Past.
पास्ट आणि प्लस काय येईल?
Object.
Object. हे झाली आपली रचना. ह्या रचनेवरून तुम्हाला वाक्य बनवता आली पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये कोणती हेल्पिंग वर्ब वापरत होता?
Simple मध्ये does.
सिम्पल मध्ये डू आणि डज. आणि आता इथं काय वापरायचं आहे? डीड. काय वापरायचं? Did. Helping verb काय येणार याच्यामध्ये?
Did.
Did. Helping verb काय येईल? डीड. आता हे वाक्य कसं होईल सांगा बघू रचनेनुसार.
She.
शी, ती म्हणजे काय?
She.
शी. शी. जाणे, गो.
Go.
गोचं पास्ट फॉर्म, पास्ट फॉर्म काय आहे ते?
Go.
गो, वेंट. काय ना? She went To शाळेला, ला आहे म्हणून to go, went to school
School. School.
असं वाक्य होईल. कळलं? She went to school. पुढचं, त्याने आंबा खाल्ला. त्याने म्हणजे
He. He.
ही ना, त्याने म्हणजे तो ना, ही.
Go.
ही कुठे इथे लिहू? ही
In.
It's येणार नाही, ते सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये एस आणि एस प्रत्यय लागतो, इथं लागत नाही.
Eaten. Eaten.
आंबा खाणे, इटचा पास्ट फॉर्म काय?
Eaten.
Eaten नाही, एट. काय?
Eight.
He ate mango. He ate mango. समजलं? He ate mango म्हणजे त्याने आंबा खाल्ला. लिहून घ्या एवढं. पहिला काय या भूतकाळ या सिम्पल पास्ट टेन्स म्हणायचं त्याला. सॉरी, सिम्पल म्हणजे काय? साधा भूतकाळ. त्याच्यानंतर ही दोन वाक्य लिहून घ्या, मराठी वाक्याची ओळख लिहा, परत फॉर्मेशन लिहा आणि हेल्पिंग वर्ब कोणतं आहे ते लिहा. श्रेयाचं लक्ष नाही.